शाहू महाराजांचा जन्म सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर रोजी कागल, कोल्हापूर येथील घाटगे घराण्यात झाला. त्यांचे मूळ नाव यशवंतराव होते. त्यांचे वडील जयसिंगराव आप्पासाहेब घाटगे आणि आई राधाबाई. अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये कोल्हापूरच्या महाराणी आनंदीबाई यांनी त्यांना दत्तक घेतले आणि शाहू हे नाव दिले. त्यांनी राजकुमार कॉलेज, राजकोट येथे शिक्षण घेतले आणि दोन एप्रिल अठराशे रोजी कोल्हापूरच्या गादीवर विराजमान झाले. शाहू महाराजांनी शिक्षण हे सामाजिक परिवर्तनाचे साधन मानले. त्यांनी कोल्हापूर संस्थानात मोफत आणि सक्तीचे प्राथमिक शिक्षण लागू केले. एकोणीसशे दोनमध्ये त्यांनी मागासवर्गीयांसाठी पन्नास टक्के आरक्षणाची योजना राबवली, जी भारतातील पहिली आरक्षण योजना मानली जाते. त्यांनी विविध जाती आणि धर्मांसाठी वसतिगृहे स्थापन केली आणि अस्पृश्यांसाठी स्वतंत्र शाळा बंद करून सर्वांसाठी समान शिक्षणाची व्यवस्था केली. शाहू महाराजांनी अस्पृश्यता, जातीभेद आणि धार्मिक विषमतेचा तीव्र विरोध केला. त्यांनी आंतरजातीय विवाहांना कायदेशीर मान्यता दिली आणि देवदासी प्रथा बंद करण्यासाठी एकोणवीसशे वीसमध्ये कायदा केला. त्यांनी ब्राह्मण जागी मराठा विद्वानांना धार्मिक सल्लागार नेमले, ज्यामुळे वेदोक्त विवाद उद्भवला. त्यांनी सर्व जातींना वेदाध्ययनाची संधी दिली. शाहू महाराजांनी सहकारी संस्था, बाजारपेठा आणि पतपुरवठा योजना सुरू केल्या. त्यांनी एकोणवीसशे सहामध्ये Shahu Chhatrapati Spinning and Weaving Mill सुरू केली आणि एकोणवीसशे सातमध्ये राधानगरी धरणाची पायाभरणी केली. त्यांनी कृषी शिक्षणासाठी किंग एडवर्ड कृषी संस्था स्थापन केली. शाहू महाराजांचे निधन सहा मे एकोणवीसशे बावीस रोजी मुंबई येथे झाले. त्यांच्या स्मरणार्थ सहा मे दोन हजार बावीस रोजी मुंबईतील खेतवाडी येथे स्मारक उभारण्यात आले. त्यांचा जन्मदिवस सव्वीस जून सामाजिक न्याय दिन म्हणून साजरा केला जातो.